एका बाईच्या वासनेनं घेतला तिचा जीव. ती फक्त शरीर सुखासाठी आली होती, पण एका रात्रीनं तिचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त केलं. काय झालं होतं त्या रात्री जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात रमेश नावाचा 28 वर्षाचा तरुण शेतावर रात्रीच्या वेळी शेतात पिकांना पाणी द्यायला जात असे. एका रात्री त्याच्या शेतावर त्याच्या शेजारच्या घरात राहणारी शैलजा आंटी आली. वयाने 40च्या आसपास, पण दिसायला आकर्षक होती. नवऱ्याशी संबंध बिघडलेले, मनात वासनेची आग जणू काय तपत्या गोळ्यासारखी. रमेशने तिला हळूहळू जाळ्यात ओढलं. बोलता बोलता दोघं शेतातल्या एका मळ्यावर गेले. मळ्यावर गेल्यानंतर दोघांत भयानक शरीरसंबंध झाले. पण ही गोष्ट तिथेच थांबली नाही मित्रांनो. दुसऱ्या दिवशी शैलजा आंटीचा नवरा बाबू, त्याला शंका आली. ती रात्री कुठे गेली हे शोधून काढलं आणि दोघांवर संशय घेतला. पण बाबू हा काही साधा माणूस नव्हता. तो रात्री रमेशच्या शेतावर गेला. रमेशला पाहून गुपचूप मागे राहिला. एका रात्री शैलजा आंटी पुन्हा रमेशकडे आली आणि बाबूने त्या दोघांचा पाठलाग केला. त्या दोघांनाही बाबूनं रंगेहात पकडलं. संतापलेला बाबू, पण तो काही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी जे घडलं ते सर्वांना हादरून टाकण्यासारखं होतं, कारण शैलजा आंटी गावातून गायब झाली मित्रांनो. सगळं गाव हादरलं. शोधाशोध झाली, पण शैलजा आंटी काही सापडली नाही. शेवटी एका विहिरीत तिचा मृतदेह सापडला. पोलिसांनी तपास चालू केला. तपासात उघड झालं की शैलजा आंटी रमेशकडे फक्त शरीरसंबंधासाठी येत नव्हती, तर रमेशच्या पैशावर डोळा ठेवून त्याच्यावर प्रेमाचं नाटक करत होती. हे कळल्यावर रमेशचा राग अनावर झाला आणि त्याने शैलजा आंटीचा खून केला. मित्रांनो, पोलिसांना सुरुवातीला बाबूवर संशय येत होता, पण शेवटी रमेशनं खरा गुन्हा कबूल केला. या प्रकरणात शरीरसंबंध, लालसा आणि विश्वासघात यातून एका स्त्रीचा जीव गेला. म्हणूनच म्हणतो मित्रांनो, वासना क्षणिक सुख देऊ शकते, पण त्यातून उठलेली आग अनेकांचं आयुष्य संपवून टाकते. अशाच प्रकारच्या नवनवीन क्राईम स्टोरी बघण्याकरिता सबस्क्राईब करा अंधार कथा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.